बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. बुद्ध कबीर भीमराव फुले या भूमीवर जन्मले. त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई. त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई.
त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई. त्यांनी जनजीवन फुलविले ग शेजारीन सखे बाई.
देवाच्या नावावर जे करती छुमंतर, देवाच्या नावावर जे करती छुमंतर, ते भरती आपली घर ग शेजारीन सखे बाई. ते भरती आपली घर ग शेजारीन सखे बाई.
ते भरती आपली घर ग शेजारीन सखे बाई. ते भरती आपली घर ग शेजारीन सखे बाई.
देव अंगातला बडबड, मान हलवून हात हात उड. देव अंगातला बडबड, मान हलवून हात हात उड. मागतो बकर कोंबड ग शेजारीन सखे बाई.
पत्थर बाबा की जय! पत्थर बाबा की जय! पत्थर बाबा की जय! पत्थर बाबा की जय!
Afrojack, Afrojack,
कुंडलीत दोष आहे, काळजी नको. राहू केतू नाराज आहे, काळजी नको. शनी आजारी आहे तर मंगळ खराब आहे, काळजी नको. तुमच्या सर्व रोगांचा एकच इलाज, तो म्हणजे पत्थर बाबाचा आशीर्वाद, पत्थर बाबाचा आशीर्वाद. पत्थर बाबा की जय! पत्थर बाबा की जय! ओम भट सांगा, कथा सांगा, व्यथा सांगा, आजार सांगा, दुःख सांगा, एकच मंत्र गोडी देखो आणि सर्वांचे दुःख हरण करतो.
वय झालं तरी लग्न जमत नाही, जमलं तर टिकत नाही. आता मी काय करू बाबा, आता मी काय करू? शिक्षण घेतली पण नोकरी नाही, नोकरी घेतली पण पैसे नाही. आता मी काय करू बाबा, आता मी काय करू? धंदा सुरू झाला पण गिराईक नाही, गिराईक आला तर रोगदा नाही. आता मी काय करू बाबा, आता मी काय करू? घर बांधायचं आहे, तोंड पूर्वेकडे करू की उत्तरेकडे करू? आता मी काय करू बाबा, आता मी काय करू? कुंडलीत दोष आहे, राहू केतू तर मंगळ शनी नाराज आहे. आता मी काय करू बाबा, आता मी काय करू?
पत्थर बाबा की जय! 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 तर मंडळी, हा होता अंधश्रद्धेच्या बाजार. खिशात खडा ठेवून या लोकांच्या समस्या मिटणार असतील तर शाळा, शिक्षण, ज्ञान, तंत्रज्ञान यांचा काय उपयोग? मूर्ख लोकांच्या मूर्ख बाबा समाजातील अंधश्रद्धेच्या बाजार मांडून आमच्या आर्थिक, वैचारिक आणि सामाजिक शोषण करून जग मंगळावर जाण्याची तयार करत आहे आणि आम्ही अजूनही बुवाबाजी करून अंधश्रद्धेच्या कोशातून निघायला तयार नाही. याला काय म्हणावे? असो, आता आपण जाऊया चिकित्सक लोकांच्या चिकित्सालयात, अर्थात डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या सहविचार सभेत.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा जय! डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा जय!
ऐका मंडळी, कान देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. मी नरेंद्र दाभोळकर. मला असे वाटते, माझ्या जीवनात जे जे काय घडतं त्याच्या मागे देव नाही, त्याच्या मागे दैव नाही, त्याच्या मागे नशीब नाही, प्रारब्ध नाही, संचित नाही, प्राक्तन नाही, माझ्या कर्मविपाक नाही, माझ्या मागच्या जन्मीचे पाप पुण्य नाही, माझी जन्मवेळ नाही. माझ्या जीवनात जे जे काय घडतं त्या प्रत्येक कार्याच्या मागे कारण आहे. ते कारण मला शोधता येते, म्हणून बदलता येते.
मग सर, लग्न पत्रिकेत गुण जुळतात, आपले मत काय?
150 वर्षापूर्वी महात्मा फुले यांनी रोकडा कारण बाब सांगितले. आमच्या ज्या ज्या बहिणीचे लग्न 36 गुणाची पत्रिका जमून होतात आणि तरीही त्यांच्या कपाळी अकाली वैधव्य येते. आमच्यावर राज्य करणारे इंग्रज मात्र पत्रिका न बघता लग्न करतात, त्यांच्या संसार सुखाने चालतात. पत्रिका काढणारा तोच, पत्रिकेत दोष काढणारा तोच, दोषांना रुपये सुचवणारा तोच. मग मला सांगा, आपल्या कवटीतील मेंदूचा काय उपयोग?
प्रत्येक गोष्ट शुभ मंत्रावर करायला हवी, याबाबत आपले मत काय?
मंडळी, बाबासाहेब नेहमी म्हणतात, आकाशातील ग्रह तारे जर माझे जीवन बदलू शकतील तर माझे मनगट व बुद्धीचा काय उपयोग? चंद्रावर गेले, त्याची माती आणली गेली. मंगळावर घरे बांधायची तयारी सुरू आहे. मंगळावर घरे बांधायची तयारी सुरू आहे. तर आकाशातील ग्रह, गोल, तारे व चंद्र, सूर्य, वारे माझे जीवन कसे बदलतील?
सर, आमच्या देशावर वैज्ञानिक दृष्टिकोन प्रसार झाला का नाही?
प्रत्येक घटनेमागील कारण असतो. विनाकारण काही घडत नाही. त्यालाच वैज्ञानिक दृष्टिकोन किंवा कार्य कारण भाव म्हणतात. आमच्या देशात तो अजून व्यवस्थित रुजला नाही. येथे वैज्ञानापेक्षा कुणी कुणाच्या पंक्तीला बसावं किंवा बसू नये, गद्दा आडवा लावावे की उभा लावावे, चातुर्मासात कांदा व लसूण का खाऊ नये, गायाच्या शेपट्या तोंडावर फिरल्याने किती पुण्य लाभते, गोमूत्र पेल्याने थेट स्वर्गात प्रवेश मिळतो, अशा चर्चा समाज करत राहिला तर वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होणार तरी कसा? आता मला सांगा, तुम्हाला भूताबद्दल काही माहित आहे का?
सर, रामनाम म्हटल्यावर भूत पडतं. सर, भूताचं डोकं उलट दिसतं.
सर, भूताचे डोळे छातीवर असतात.
सर, भूताची सावली पडत नाही, पडली बी तर प्रतिबिंब दिसत नाही. सर, भूताचे पाय उलटे असतात.
सर, माणूस मेल्यावर त्याचे भूत बनतात.
बस बस बस, या क्षेत्रात तुमचे ज्ञान अगाध आहे. मला वाटते भूताचे पाय उलटे नसून आपली खोपडी उलटी आहे आणि ती वैज्ञानिक दृष्टिकोनाने सरळ होणार. मला सांगा, माणूस मेल्यावर आपण शरीर जाळतो, ते आपण पाहतो. आत्मा मरत नाही, जळतही नाही. मग भूत नेमकं कुणाचे होते? आपल्याला भ्रम किंवा भ्रास होता. बालपणापासून मनावर आलेल्या संस्कारातून भूताची निर्मिती होते. कळले?
अगदी बरोबर. बालपणापासून भूतांच्या गोष्टी, भूतांचे नाट्य पाहून भूत आमच्या मनात सदैव सोबत असते. आपण खूप छान सांगितले. वैज्ञानिक दृष्टिकोन हा जीवनाचा श्रेष्ठ मार्ग आहे आणि यापुढे आम्ही त्याच्याशीच मैत्री करणार.
तर मित्रांनो, हे होते डॉक्टर नरेंद्र दाभोळकर सर. त्यांचा जन्म 1 नोव्हेंबर 1945 रोजी मावलीजी, सातारा येथे झाला. वडिलांचे नाव अंशुकराव लक्ष्मण दाभोळकर, आईचे नाव ताराबाई दाभोळकर, मुलाचे नाव डॉक्टर अमित दाभोळकर, मुलीचे नाव मुक्ता दाभोळकर असे होते. त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापना करून समाजात वैज्ञानिक दृष्टिकोन, बुवाबाजी करून अंधश्रद्धे याबाबत जनजागृती केली.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा विजय असो! डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा विजय असो! शिक शिक बाळा, मराठी शाळा. Twinkle twinkle little star. Phule Shahu Ambedkar. Phule Shahu Ambedkar. धन्यवाद.
प्रार्थना हेच अमुचे मागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक.